ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही घरीच राहून घरच्यांबरोबर गप्पांचा आनंद घ्या. आज तुम्ही मित्रांबरोबर व्यतीत केलेल्या वेळ आठवून तुम्हाला आनंद होईल. आज तुम्ही तुमच्या घरातील सजावटीला नवीन रंग देण्याचा प्रयत्न कराल. त्यामुळे तुम्हाला वैयक्तिक जीवनात नवचैतन्याचा अनुभव होईल. घरातील बदल तुमच्या आतील बदल दाखवतील.
मेष राशी रोमांस.
खूप दिवसांपासून ज्या व्यक्तीला भेटण्याची इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि ते नाते आनंद देईल आणि यशस्वी सुद्धा होईल.
मेष राशी करिअर.
तुमच्या नवीन विचारांमुळे सर्वांसमोर तुम्हाला खूप समाधान वाटेल. अनेक काळापासून समस्यांशी लढणाऱ्यांना तुम्ही मार्ग दाखवाल. याबद्दल स्वतःलाच शाबासकी द्यायला विसरू नका.
मेष राशी फायनान्स.
व्यवसायात प्रगती होईल, पण त्या गतीने पुढची कामे होत नसतील. उत्पन्नासाठी ही वेळ उत्तम आहे, त्यामुळे कामाचा वेग वाढवा, फायदा जरूर मिळेल.
मेष राशी हेल्थ.
घशाच्या खवखवीकडे लक्ष द्या. घशाचे विकार संभवतात. जर तुम्हाला त्याचा त्रास होत असेल तर तुम्ही गवती चहा इत्यादी उपचार करून थोडीशी काळजी घ्या. लहान समस्या जरी तुमच्यापुढे येणार असल्या तरी त्यांनी लगेच समाधान होईल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण करू शकणार नाही असा संभव असल्याने तुम्ही सावधानता बाळगा. नोकरी किंवा इतर अशा कामात जर तुम्ही गुंतला असाल तर तुम्ही सतर्क राहा. जेवढे शक्य आहे तेवढे लवकर तुम्ही काम पूर्ण करा, नाहीतर तुम्ही संकटात सापडू शकता.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्ही व तुमचा जोडीदार एकमेकांना उत्तम प्रकारे समजून घ्याल. तुम्हाला वाटेल की तुम्ही कशाच्या तरी शोधात आहात आणि तुम्हाला तुमच्या भावना जोडीदाराकडे व्यक्त कराव्याशा वाटतील. जोडीदाराबरोबर प्रामाणिकपणे मनमोकळेपणाने वेळ घालवा. चर्चा केल्याने घरात सुखशांती वाढेल.
वृषभ राशी करिअर.
विक्री या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी अडचणी येऊ शकतील आणि संभव आहे की आज अधिकाऱ्यांचा तुमच्यावर राग असेल. आपल्याला दिवसभर प्रत्येक क्षणी सजग राहावे लागेल. जरी तुम्ही आपल्या घरात काम करत असाल तरी तुम्हाला आज व्यावसायिक परिसरात जावे लागेल.
वृषभ राशी फायनान्स.
आजचा दिवस आपणास शुभ ठरेल, कारण आज आपणास स्थावर मालमत्ता मिळेल. आपण हे निश्चित करा की आपल्या मालमत्तेचा आपण योग्य विनियोग करता, कारण आपली मालमत्ता यावेळी पैशाच्या स्वरूपात सुरक्षित आहे. ही एक चांगली बाब आहे. पण आपण आत्ताच निश्चित करा की येणारा पैसा घेण्यास आपण तयार आहात. आलेल्या पैशाची आपण निरर्थक गुंतवणूक करणार नाही याची तयारी ठेवा.
वृषभ राशी हेल्थ.
आज डोकेदुखी व जोडदुखीचा संभव असल्याने तुम्ही आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे हा त्रास होत आहे. व्यायामास सुरुवात करण्याने लवकरच तुम्हाला यातून मुक्तता मिळेल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
विद्यार्थ्यांसाठीही अभ्यासासाठी अनुकूल वेळ आहे. तुम्हाला स्वतःला सुनियोजित करायला पाहिजे. तुम्ही जे करणार असाल त्याच्या प्रत्येक पैलूंवर विचार करा. आज त्यातील तुम्हाला सर्वात योग्य पर्यायास निवडावे लागेल.
मिथुन राशी रोमांस.
आज एकटे असाल तर पूर्वीपासून तुम्हाला प्रपोज करत असलेल्या मित्र अथवा मैत्रिणीबरोबर बाहेर जाऊ नका, कारण हे नातं कंटाळवाणं असू शकतं.
मिथुन राशी करिअर.
जर तुम्ही नव्या कामाच्या शोधात असाल तर संधी मिळेल, पण ती तुमच्या क्षेत्राबाहेरील असेल. ही संधी जाऊ देऊ नका, कदाचित हीच पुढे चांगली संधी ठरेल.
मिथुन राशी फायनान्स.
आज सुखसुविधा आणि चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये पायवळतील. जर मोठ्यात मोठी खरेदी करण्याची आपली क्षमता आहे तर का नाही स्थिर संपत्ती खरेदी करा, उदाहरणार्थ जमीन आणि प्रॉपर्टी इत्यादी, जे तुमचे तारे मजबूत आहेत. पैसा अडकाच्या संदर्भात जास्त चांगले दिवस तुम्ही बघाल.
मिथुन राशी हेल्थ.
पोटदुखी आज होऊ शकते, तेव्हा खबरदारी घ्या. डोळ्यांच्या समस्या आज होऊ शकतात, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका व लक्ष द्या. लवकरच तुम्ही या समस्येतून मुक्त व्हाल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
परिस्थिती कशीही असली तरी हिंमत हरू नका. आज काही लहान मोठे भांडणे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दुसऱ्यांपेक्षा तुमचा स्वभाव उत्तम ठेवा. जर तुम्ही साहस दाखवल्यास तुमची वाईट वेळ निघून जाईल. लक्षात ठेवा की तुम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करू शकता.
कर्क राशी रोमांस.
प्रणयाच्या दुनियेमध्ये आज तुमचे नातेवाईक मदत करतील. कदाचित मागील काही दिवसात जोडीदाराच्या शोध मोहिमेत नाकाम होत असले तरी आज नातेवाईक तुमच्यासाठी ओळखीचा किंवा नवीन व्यक्ती शोधून देतील आणि या नवीन कल्पनेवर गंभीरपणे विचार करा.
कर्क राशी करिअर.
ज्याची तुम्ही अनेक दिवसांपासून योजना बनवत आहात त्याची आज सुरुवात होऊ शकते. आज मनातील कोणत्याही कामाचा श्री गणेशा करणे योग्य होईल.
कर्क राशी फायनान्स.
आज आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे पैसे खर्च करताना काळजी घ्या. ज्या गोष्टींची खरंच गरज नाही त्या गोष्टी विकत घेत बसू नका. पैशाची बचत करा.
कर्क राशी हेल्थ.
त्वचा रोगांसंबंधी तुम्ही आज सकारात्मक राहा. आज त्यांचा संभव आहे. जर तुम्हाला त्वचा समस्या वाटल्यास तुम्ही त्वचा रोगा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. स्वतः तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय औषध पाणी करू नका.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या लक्षात येईल की तुमचे मित्र, परिवारजन व साथी किती चांगले आहेत व तुम्हाला ते किती मदत करतात.
आज ते तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका पार पाडतील. जेव्हा तुम्हाला त्यांची मदत लागेल तेव्हा ते तुमच्या मदतीस येतील. त्यांना तुम्ही धन्यवाद दिले पाहिजेत व त्यांच्याबरोबर तुमचे स्नेह आहे ते सुद्धा दाखवणे जरुरी आहे.
सिंह राशी रोमांस.
कामाच्या समस्या तेथेच ठेवा, अन्यथा त्याचा वैवाहिक जीवनात त्रास होईल.
सिंह राशी करिअर.
खासगी क्षेत्रातील कर्मचारी आज अधिकच व्यस्त असतील. तुम्हाला यश आणि अडचणी एकत्रच मिळत आहेत, पण कामावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या कामावर वरिष्ठांचे लक्ष आहे.
सिंह राशी फायनान्स.
व्यवसायात प्रगती सुरू आहे, पण सर्व सुरळीत चालले असताना कधीकधी अचानक एखादी समस्या उभी राहू शकते, परंतु सातत्याने प्रयत्न सुरू ठेवल्यास त्यावर मात करणे शक्य आहे.
सिंह राशी हेल्थ.
दुखीपणा आज तुम्हाला त्रास देईल. जीवन खडतर वाटेल, पण आपल्या मूडवर ताबा ठेवल्यास तुम्हाला बरे वाटेल. जीवन जसे येईल तसे तुम्हाला त्याला सामोरे जावे लागेल. लक्षात ठेवा, उद्याचा वेगळा दिवस असेल.
कन्या राशी ओव्हरव्ह्यू.
ग्रहांच्या वाईट प्रभावामुळे आज तुम्ही घरी वादात पडू शकता. यासाठी वाचा व राग यावर ताबा ठेवा. आज जर तुम्ही शांत राहिल्यास भविष्यातील घरातल्या बऱ्याच गोष्टी आपोआपच सुटतील. समस्येमुळे रागाला येऊ नका, ही वेळ सुद्धा निघून जाईल.
कन्या राशी रोमांस.
एखाद्या सामाजिक कार्यक्रमात तुम्हाला तुमच्या आवडीचा जोडीदार मिळेल, त्यामुळे तुम्हाला खूप आनंद होईल. तो तुमच्या जीवनात सुखदुःखात सहभागी होईल, म्हणून तुम्ही हे नातेसंबंध वाढवण्याचा प्रयत्न करा, त्याचा परिणाम चांगला होईल.
कन्या राशी करिअर.
तुमच्या मनात भागीदारीविषयीची योजना येईल. याबाबत आज बोलणे केल्यास यश व स्थैर्य लाभेल.
कन्या राशी फायनान्स.
आज तुम्ही ऐश कराल. तुम्ही आतापर्यंत खूप कष्ट घेतलेत, त्यामुळे त्यास काही हरकत नाही. फक्त या नादात कर्जबाजारी होऊ नका म्हणजे झालं.
कन्या राशी हेल्थ.
आज तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना लहान मोठा संसर्गजन्य रोग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा.
तूळ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुमचे डोके जरा जोरात काम करेल, त्याचा उपयोग तुम्ही भविष्यातील योजना करण्यासाठी वापरा. जर तुमचे लक्ष फक्त लक्ष्यांवर केंद्रित असेल तर ती आपोआपच योजनेनुसार पूर्ण होतील. कधीकधी तुम्हाला तुमच्या संपूर्ण बुद्धीचा वापर करावा लागेल. आत्मविश्वास बाळगा, त्यानेच तर समस्या सुटतील.
तूळ राशी रोमांस.
आज तुम्ही एकटे असाल तर मित्राबरोबर बाहेर फिरायला जाल, तेव्हा तुम्हाला काही नवीन व्यक्ती भेटतील आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या जोडीदाराविषयी विचार करणे भाग पडेल.
अजूनपर्यंत हवा तसा जोडीदार न मिळाल्यामुळे तुम्हाला निराश वाटेल, पण आशावादी राहा, कारण जोडीदार तुमच्या आसपास असू शकतो.
तूळ राशी करिअर.
सहकाऱ्यांबरोबर काम करताना मनासारखे बदल करण्यासाठी कामाच्या पद्धतीत बदल करावे लागतील. यातच कर्मचाऱ्यांच्या अडचणी समोर येतील. शिवाय चांगले काम करणाऱ्यांना शाबासकी द्या, त्यामुळे लक्ष्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
तूळ राशी फायनान्स.
आज प्रॉपर्टी डीलमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. यात तुम्ही घाबरू नका. शेअर किंवा कोणाशीही भागीदारी करू नका, भले कोणी कितीही लो लोभ देवो.
तूळ राशी हेल्थ.
विनाकारण तणाव घेणे तुम्ही आज टाळा, त्याने तुमच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. अतितणावाने पचनसंस्था बिघडते व त्याने लहान लहान विकार होतात व भविष्यात त्याचे मोठ्या रोगात रूपांतर होते. योगा व ध्यान याने तुमच्या तब्येतीवर चांगले परिणाम होते.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
तुमचा मित्र तुमच्या फोनची वाट बघत असण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला तुमच्या मित्र किंवा सहकाऱ्यांपासून मदत मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला निराश होण्याची शक्यता आहे. तरी लक्षात ठेवा, प्रत्येकाची एक सीमा असते. विचार न करता निर्णय घेऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण आज तुम्ही कोणत्याही संकटातून आरामशीर बाहेर पडू शकता.
वृश्चिक राशी रोमांस.
तुमचे रोमॅन्टिक जीवन फुलत आहे, याचा तुम्ही आनंद घेत आहात. आपल्या जोडीदारास बाहेर घेऊन गेल्यास ह्याची जाणीव तो पूर्णतः घेईल. जर तुम्ही तुमच्या जोडीदारास आपल्या परिवाराशी ओळख करून देणार असाल तर ही वेळ बरोबर आहे.
वृश्चिक राशी करिअर.
आज तुम्ही कितीही प्रामाणिकपणे काम केले तरी विरोधक तुम्हाला संकटात टाकण्याचा प्रयत्न करतील. चिंता न करता आपले काम चालू ठेवा. या मेहनतीचे फळ भविष्यात लवकरच तुम्हाला मिळेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
व्यवहारात चोखपणा ठेवा. विशेष करून पूर्वी ज्यांच्यापासून कर्ज घेतले आहे त्यांच्याबरोबर चोख राहा. कर्ज वेळेत फेडा. एकदा कर्ज फेडल्यानंतर तुमच्या उत्पन्नात वाढ होईल.
वृश्चिक राशी हेल्थ.
तुमचे मित्र व कुटुंबातील लोक तुमचे आरोग्य व जीवनपद्धती याची किती काळजी घेतात हे तुम्हाला आज जाणवेल. आज त्यांच्याबरोबर तुम्ही विविध क्रीडा प्रकार खेळाल किंवा व्यायाम कराल.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
सुखशांतीला तुम्ही एक भेट म्हणून घ्या व त्याला कोणत्याही गोष्टीत हरू नका. आज तुम्ही एखाद्या स्पर्धेत भाग घेण्याच्या मनस्थितीत आहात. जीवनातील काही क्षेत्रात हे ठीक आहे, परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही जास्त उग्र होऊ न देता आपल्या परिवाराला त्यात घ्या. आज तुम्हाला तुमच्या भावनांवर ताबा ठेवणे जरुरी आहे.
धनुराशी रोमांस.
तुमच्या प्रणय भावना तुमच्या जोडीदाराव्यतिरिक्त इतरत्र तर भरकटत नाहीत ना, याची आज जाणीव ठेवा. तुमच्या जीवनात अचानक एखादी व्यक्ती येऊ शकेल. ती आकर्षक वाटली तरी त्यामुळे फार प्रभावित होऊ नका.
तुमच्या सध्या चांगल्या असणाऱ्या संबंधांना धक्का पोहोचू शकतो.
धनुराशी करिअर.
बँकिंग क्षेत्रातल्या लोकांसाठी आजचा दिवस शुभ आहे. अतिरिक्त जबाबदारी आणि पदभारामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला तुमच्या कामात शाबासकी मिळेल. या सर्व सकारात्मक गोष्टींचा फायदा आपले भविष्य बनवण्यासाठी केले गेले पाहिजे.
धनुराशी फायनान्स.
काळजीपूर्वक केलेले काम आपला आर्थिक भार बऱ्याच अंशी कमी करेल. गुंतवणूक करताना नवनवीन तंत्रे वापरा. यासाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या, भले तो पदाने मोठा असेल. यात जर आपणास यश मिळाले तर परिणाम उल्लेखनीय असेल.
धनुराशी हेल्थ.
आपल्या शरीराच्या सीमांवर विजय प्राप्त करण्यासाठी आज तुमची दृढ इच्छाशक्ती जरूर मदत करेल. डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या, औषधे व दृढ इच्छाशक्तीने आजार लवकर बरा होतो. आपल्या मनाच्या शक्तीला कमी लेखू नका.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज काही तणावाने तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष कराल. तुमचे मन मित्रांकडे राहील. तुम्ही तुमचा वेळ त्यांना फोन किंवा संदेश पाठवण्यात घालवाल. याने तुमच्या आवश्यक कामावर सुद्धा परिणाम होईल. सगळ्यांशी बातचीत करून तुम्ही परत कामाला लागाल.
मकर राशी रोमांस.
संवेदनशील नात्यात बातचीत करताना प्रयत्न करा की नातेसंबंध बिघडणार नाहीत. विचारपूर्वक बोला व व्यवस्थित लक्ष द्या.
मकर राशी करिअर.
तुम्हाला अभ्यासासाठी शांत वातावरणाची गरज आहे. तुमच्या कर्तव्यांमुळे तुमचे लक्ष विचलित होईल, त्यामुळे लक्षपूर्वक काम करा. त्याची फळे भविष्यात तुम्हाला मिळतील.
मकर राशी फायनान्स.
आजचा दिवस ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी चांगला नाही. त्यामुळे तुमच्यासाठी हा सल्ला आहे की आज नवीन गाडी खरेदी करू नका. आज खरेदी केलेली गाडी तुमच्यासाठी तणाव आणि चिंतेची ठरू शकते. त्यामुळे गाडी खरेदी करण्याची योजना आता टाळा.
मकर राशी हेल्थ.
तुमच्या शरीरात झालेला सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेल. सकस आहार व हलके व्यायाम अशा प्रकारचा आता तुम्हाला फायदा होत आहे. शारीरिक व्याधींचा ज्यांना त्रास आहे त्यांचा त्रास कमी होईल. कंटाळा टाळा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
शैक्षणिक योग्यता वाढवण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. या दिशेने उचललेले पाऊल तुमची मानसिक योग्यता तर वाढवेलच, पण व्यावसायिक भविष्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. आज तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा शिगेला पोहोचेल. विदेशात जाऊन न शिकण्याची इच्छा तुमच्या मनात तयार होईल. जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही त्याचा फायदा करून घ्या.
कुंभ राशी रोमांस.
तुमच्या घरी सतत मतभेद होत असतील तर आज त्याचे निराकरण होईल. यामुळे फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या घरातील सदस्यांनाही दिलासा मिळेल. शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा आणि वादाचे मुद्दे घरातच चर्चा करून सोडवा. घरातील संतापाचा लहान मुलांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
कुंभ राशी करिअर.
जर तुम्ही न्यायदान क्षेत्रात असाल तर तुम्हाला आज अनेक संधी मिळतील. कॉर्पोरेट क्षेत्रातील व शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस काहीशा अडचणी आणणार असेल.
संयम ठेवा.
कुंभ राशी फायनान्स.
व्यवसायात अतिशय हळू काम चालल्याने तुम्ही तणावात राहाल. अपूर्ण असलेले प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावले उचला. नवीन काम सुरू करण्याअगोदर जुनी कामे पूर्ण करा. काही धोरणात्मक कामे करावी लागतील.
कुंभ राशी हेल्थ.
आरोग्याकडे लक्ष देण्यास घाम गाळून व्यायाम करा. आज व्यायामाचा दिवस आहे. बऱ्याच दिवसांपासून दूर असलेले शारीरिक व्यायाम करा.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
महत्त्वाच्या व्यक्ती व तुमच्यात गैरसमज निर्माण होईल व सावधान राहा आणि योग्य मार्गाने समजवण्याचा प्रयत्न करा. जर तो व्यक्ती व्यावसायिक व व्यक्तिगत महत्त्वाचा अस व्यक्ती असेल तर त्यांच्याशी वाद न घालण्याचाच तुमचा प्रयत्न असला पाहिजे. त्यामुळे भविष्यात समस्या निर्माण होण्याचा संभव आहे.
मीन राशी रोमांस.
आपल्या प्रेमसंबंधात आज नवीन प्राण येईल. आपल्या जुन्या सवयी सोडून तुम्ही नवीन सुरुवात करण्यासाठी तयार आहात. असे केल्याने जीवनाबद्दल आपला दृष्टिकोन बदलेल व आपल्या जोडीदारालाही सुख मिळेल.
मीन राशी करिअर.
तुमच्या संभाषण कलेमुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. अधिकाऱ्यांकडून शाबासकी मिळेल. त्यामुळे दबावात काम करण्याची तुमची क्षमता वाढेल.
मीन राशी फायनान्स.
जे पर्यटन क्षेत्रात आहेत त्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. या व्यवसायावर जास्त लक्ष केंद्रित करा. भूतकाळातून धडे घ्या.
मीन राशी हेल्थ.
आज तणाव कमी करण्यासाठी तुम्ही बाहेर फिरायला जा. हास्य क्लबात सामील होण्याने सुद्धा फायदा होईल. त्याने तुमच्यात पुन्हा चैतन्य जागृत होईल. जेवढा जास्त आनंद तेवढी तुमची चांगली पचनसंस्था. त्याने तुमच्या आरोग्याला फायदाच होईल.